Hi, hello, good morning. तर आता आपण भेटतोय बऱ्याच दिवसातून, तुमचं बऱ्याच दिवसातून मी तुमचं स्वागत करतो. तर आज व्लॉगिंग करण्याचं कारण म्हणजे आज आहे नानांच्या इथे पूजा. नानांनी श्रावणामध्ये ग्रंथ लावले तर त्याची आज समाप्ती आहे. तर त्यासाठी त्यांनी जोरदार अशी पूजा ठेवली. तर आता वाजले सकाळचे 9. तर आता आपण जाऊ डायरेक्ट आता तिकडे. तर बघू काय काय चालू आहे ना काय नाही. मग असं म्हणजे पूजा वगैरे आहे आता पण, रात्री पण. पण आता आपण थोडा हातभार लावायला आपण आता जाऊ. चला चला, तुम्ही पण आमच्या सोबत या.
ये क्या है?
इथे परिस्थिती काय नाही तर चाललंय काय?
मम्मी, इथं परिस्थिती काय आहे? आधी काय बघत होतो का? हिचा इंस्टा कर ना, हिचा इंस्टा. काय काय ग तुला आता?
इला इला ना तिखट लागले.
काय आता समोसा खाल्ले मी, तिखट लागले.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
तुमची नानी, नानीचा लुक कसा वाटतो तुम्ही सांगा. Makeup artist.
DM for order.
चालेल चालेल.
इथं काम राहिलं बाजूला, नुसताच खादाडीचा. इथं कांदा कापायला घेतले.
आमची नानी, कोणीची करापलेली नानी. तर परत एकदा तुम्हाला मी पूजा दाखवतो बघा. हे बघ, घरवाला काम आता काही करत तर नाही, पण डोलो डोलो वाजता साईड मी टाकीन. इथं काम चालू आहे. तर चला मी पण थोडाफार काम करतो. तर आता यो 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 बसतो नुसता. तर चला आता मी काम करतो, मोबाईल ठेवता मी. तेव्हा आमच्या मावशीचा बघ गोल्या. आता माझ्या फोनमध्ये गाणी लावता म्हणून ब्लॉग मी इथे थोडा वेळ थांबवतो. आपण डायरेक्ट नंतर जेव्हा मजा होईल तेव्हा. योगो बघतो बघ. इन्स्टा आयडी देऊ तुझा नानी. ही बाई बघ, कोणीची नानी.
तर आता बऱ्यापैकी काम थोडा संपत चालले, सगळ्यांची गडबड चालले. तर आता बाहेर बघा चालले कापाकापी. तर मी आत्ताच आलो, इथं बसलो. तर आता ही आमचे नानाची पोरणा नुसती इकडून तिकडे फिरतं, काही काम तर काही करत नाही. तर तुम्हाला मी दाखवता बघा, काही काम तर करत नाही. आता फक्त ब्लॉग पण दाखवायला झाडू घेतले तिने. तर ही बघा इथं घरान पूजा आणि इजा का चालले, ही बघ
आमची मांजर काय फोटो का आमची मांजर.
इजा का चालले मांजरीला शोधतं, कारण की त्यांची मांजर कशी 10 दिवस जेवली नाही ना, पोट खाली असेल म्हणून ते मांजरीचा खायला फिरवत अशी ना, वाजवतं म्हणजे मांजर यायसाठी. हे बघ नाना बिचारा रास काम करत.
थांब रे.
बोल.
काही नाही.
मा कला कॅमेरा पकडता.
आपली पूजा दाखव ना.
पूजा कोणची? ही बा ही ना जराशी 70% मेकअप आर्टिस्ट झालेली ह. हिला तिचा इन्स्टा ID मी खाली देताव.
खाली कुठे जाते?
खाली म्हणजे आपल्या इथं खाली बघा मी देताव, तिथं तो इन्स्टा ID search करा आणि जाऊ दे मी कट करेन. आणि हिला ऑर्डर देऊ नका, म्हणजे ऑर्डर द्या. बघा बघा या, अरे अरे अरे, ए, डोळे बघ, डोळे डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. तर आता इथं पूजा म्हणजे संध्याकाळी जेवायला बिवायला होणार, तर त्याची सगळी तयारी चालू आहे. नाही सगळं जेवायला सगळं काम झाला, भाजी बिजी कापून झाला, तेव्हा आमची नानी आले. हे बघ,
मी बनवले.
इग्नोर करा ते माणसाला, इग्नोर करा.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं.
हे बघा इथं चालले आता भाजी कटिंग.
इथं कापू बाबा मी. मामा, इथं कापू.
बघ मिरच्या मस्त एकदम. त्या तरी ज्या पोरी होत्या आपल्या यशा येतात ना, त्या बी मस्त होत्या.
काप.
अरे पण एक
जवळजवळ टाइम नाही, 10 शिमला मिरच्या कापून होते तुझे. हे सगळं आता आता घेतील जावाला बनवायला. नाही इथं पूजा नाही, हिचा फोटोशूट नाही तुला. हे फोटोशूट नुसते सेल्फी. आरती चालू होती तेव्हा पण इथं तुम्ही बघला ना, आरती चालू होती तरी पण ही सेल्फी काढत होती. हा? बिचारा गोलू थकला हिची बॅटरी पकडून पकडून.
आमचे नानीचे नाकांचे नुसतं शेंबूर येतं. तर आता जरा कामात म्हणून मी ब्लॉग इथे थोडा थांबवतो. आपण डायरेक्ट संध्याकाळी रेडी वगैरे होऊन जावाला याव.
गाईज, आमच्याकडे बघा सगळी भाजी कापतायत. हा आमचा दादा आहे.
नानीला कोण नानीला?
ही आमची मम्मी आहे बघा. हे बघा, भजे तळताय तिथे. ही दीदी, हाय कर बाय, हाय कर. ही आमची मावशी आहे, मात्रे आहे आमची. ही आमची मम्माचा लुक बघा. काय मामी लाजते काहीच. हे इथे गजरे बनवायला घेतल्यात. ब्लॉग ब्लॉग बनवता. तर बाहेर बघा, बाहेर पूर्ण जेवणाचं हे चाललंय. हा आमचा दादा भजे तळतोय बघा, कसा भजे तळतोय. हाय कर दादा.
म्हणा, माझ्या ब्लॉग मध्ये म्हणा सांगतो ऐका.
हाय कर दादा.
हे जे एक भजे खा.
नको दादा, हाय कर. मम्मी, हाय कर. हा बघा दादा आमचा. दादा, साईला हाय कर. हा आमचा मामा आहे ते. माझी मेन मावशी दाखवायची राहिले. साईटो माझ्या मावशीला दाखवते. मावशी.
हा.
त्यांच्या मिरचीच्या भाज्या आहेत, मिरचीच्या.
हा? आता माझ्या घामाच्या धारा बघा, घामाच्या धारा बघा.
आहे आणि ह्या लाटा बघा आणि ह्या लाटा आल्या माझ्या त्या आईचा घोडा आहे.
तर मी आता चालतो घरी. घरी आलो आणि लगेच कपडा चेंज केला आणि लगेच चाललो वापस तिकडं, पूजा आहे तिकडं. तर कपडा कारण का चेंज केला, कारण पूर्ण घामाने भिजलेला. आणि घरी आल्यावर थोडा फ्रेश झालो, थोडा 5 मिनटं बसलो, मग कपडा चेंज करून मग मी वर जातो थोड्या वेळाने. मग आता चाललोय. तर आता आता भरपूर गर्दी असेल, कारण की आता संध्याकाळी भरपूर पाहुणे येतात. तर कसा काय माहोल असतो तो मला मी नक्कीच दाखवेल. तर चला तुम्ही माझ्यासोबत नानांची तर.
भाजीला द्यायचा होता.
<laughs>
का किंजल?
अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया।
हे पनीर खायला आले, पनीर.
तर आता हे बघा, पाहुणे आलेले आहेत आणि आमचे मेनू खूप काय काय आहेत हे बघू शकता. हे पूर्ण पाहुणे आहेत. आता इथे समोर बड्डे पण आहे, पण बघू शकता तुम्ही. बघितलं तर गाईज, आता ही घरातली फॅमिली, हा आमचा दादा, हे आमचा नाना आहे, बाबा. आता बाय कर. ब्लॉग बाय कर. ही बघा आमची पूजा. पाया पडते. हा दादा भाकरी घेऊन चाललाय. हा आमचा बेडरूम. सगळ्या मावशीच बसलेल्या आहेत इथे. ती मला नुसती ओरडते. तर गाईज, बाहेर बघवा. जा, माझा रुमाल शोधून आण.
आरसे आरसे त्यांचे आर्यन त्यांचे बस.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, जेवायला बसलेले आहेत सगळी. हा आमचा दादा आहे, बघा कसं जेवायला. हर्ष दादा, हर्ष दादा, काला दादा, लक्ष नाही दादा. चला, आपण आज जाऊ. ए मावशी, ही माझी मावशी आहे. मावशी, बाय तरी कर. ही माझी मोठी मामी, ही माझी मावशी. बाय कर मामा, बाय करा मामा. चालतान. तर गाईच बघा, ही पूजा आहे, ही आमची मनस्वी आहे, ही आमची अँटी कात्ते आहे. तर गाईज, इकडे बघा, इकडे यांची चिल्लर पार्टींची मस्ती चाललेली आहे. ए छोनू, छोनू बाय कर, छोनू बाय कर. छोनू आमची पळते. बाबू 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 बाय कर, बाबू बाय कर. ताता ताता कर, ताता कर.
भाव देत आहे काय?
हा आमचा कुनू आहे, मेंटल हॉस्पिटल कुनू. गाईज बघा कसा मारतोय आम्हाला. ही आमची मावशी आहे, मावशी खाऊ खाते तिचा. हे बघा तालुवाडे तळायला घेतल्यात. ही आमची मामी आहे. तर गाईज ही आमची आत्या आहे. बाय. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट मध्ये सांगा नक्कीच. मम्मा मम्मा इकडं बघ, मम्मा हाय कर, हाय कर ना.
तर आता इथं सगळा आवरलेला, गडबड वगैरे सगळी भरपूर तुम्हाला मी दाखवला, भरपूर गडबड होती.
मग अरे
तर आता इथं आमची नानी बघा,
टीचर क्लासला गेल्या.
नानी काहीतरी भाषण देते.
हाय, आम्ही आताच जेवलो. किती वाजल्यात?
किती जेवले ते पण सांगा.
थोडेसे जेवले, एक तुकडा भाकर आणि दोनच वेळेला थोडा थोडासा भात.
नाही नाही, हा हा तुमचा गैरसमज होईल.
थोडा आहे, थोडा बघ, थोडा थोडा बघ इथं.
थोडा हा तुमचा गैरसमज होईल. नानीची तिसरी बारी जेवाची, पहिल्यांदा जेवली, घरात गेली.
जाणार असं मारेन तुला मी, ब्लॉक मध्ये घुसून मारेन तुला मी.
ब्लॉक ब्लॉक नाही, ब्लॉक.
ब्लॉक मध्ये तो कुठचा रे कॉक.
काय बोलणार काय?
काले येणार ना ब्लॉक मध्ये तुला रास.
अरे थांब, माझा काल आहे ना कोणाला माहित नाही.
यायला तुला रास मारेन मी तो.
ना. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. नेहा, काय कशी झाली तुमची पूजा? राज दमले बघा, तोंडावल्या. आणि आमची नानी बघा, मेकअप आता विदाऊट मेकअप दाखवता बघा. नानी इकडे बघ. नानी कशी झाली तुमची पूजा, कसं वाटतं तुला?
मस्त.
आता हे आमची मावशी बघ, मावशी जार मावशी नुसती लाजतं. तर पूजा तर सगळ्यांना भारी झालेली आहे. तर मी आजचा व्लॉग इथेच एंड करतो. तर व्लॉगला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा. थांबा थांबा, कोणला दाखवू? ही बघ, इजी बाय.
Bye.
तर आता आपण ते एंजल, म्हणजे ते मांजरीचं नाव एंजल आहे, तर तिच्या हाताखाली आपण ब्लॉग एंड करू. चल.
Guys, bye bye.
दाखव कॅमेरा. हा.